समर्थ. आज आपण हनुमान चालीसा 7 वेळा वाचल्यामुळे काय फायदे मिळतात याविषयी माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्मात प्रत्येक घरात हनुमान चालीसा वाचली जाते. याने भाविकावर विशेष कृपा राहते अशी मान्यता आहे. मंगळवारी हनुमान चालीसा पठण केल्यास भक्तावर भगवान हनुमानाची विशेष कृपा होते. जर तुम्ही हनुमान चालीसा फक्त एकदा नव्हे तर 7 वेळा वाचली तर तुम्हाला त्याचे काय फळ मिळते आणि ही चालीसा कधी पाठ करावी याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. हनुमान चालीसा हा वाचनाला प्रत्येक दिवस हा देवाचा दिवस असतो आणि तुम्ही हनुमान चालीसा पाठ कधीही करू शकता. पण हनुमान चालीसा मंगळवार आणि शनिवारी 7 वेळा पठण केल्यास खूप शुभ मानले जाते. लाल रंगाच्या आसनावर बसून सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालीसाचे पठण करावे. असे म्हटले जाते की असे केल्यामुळे पवनपुत्र हनुमान प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. एवढेच नाही तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रोज 7 वेळा हनुमान चालीसाचं पाठ करू शकता. 7 वेळा हनुमान चालीसा पठण केल्याचे फायदे. एक आहे, भीती दूर होते. रोज सकाळी नियमितपणे उठून 7 वेळा हनुमान चालीसाचे पठण केल्यास कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारच्या भीतीने त्रस्त होत नाही किंवा भीतीने त्रास होत नाही आणि त्याला भीतीपासून मुक्ती मिळते. त्यानंतरचा फायदा आहे, नकारात्मकता दूर होते. नियमित 7 वेळा हनुमान चालीसा पाठ केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यानंतरचा फायदा आहे, सुख, शांती आणि समृद्धी मिळते. हनुमान चालीसाचा पाठ केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी 7 वेळा किंवा दररोज किमान एकदा हनुमान चालीसाचा पाठ करू शकता. त्यानंतरचा फायदा आहे, आर्थिक स्थिती सुधारेल. दररोज 7 वेळा हनुमान चालीसाचे पाठ केल्यामुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत होते, आपल्या व्यवसायात प्रगती होते. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला बढती आणि पदोन्नती मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. अशा प्रकारे हनुमान चालीसाचे 7 वेळा पठण केल्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे. श्री स्वामी समर्थ.